Hello, welcome to my new vlog. आज काहीतरी स्पेशल आहे, गुड न्यूज आहे. आमच्या नवीन होणाऱ्या वहिनीला भेटा आणि हा आहे आमचा भाऊ, न्यू bride अँड groom. आता आम्ही चाललो यांच्या लग्नाची तयारी करायला. ह्या आहेत होणाऱ्या सासूबाई आणि मोठ्या जाऊबाई, जाऊच ना जेठानी, आणि हे आहेत जेठ. आम्ही आता चाललो आहे. हा, आणि इकडे आहेत छोट्या सासूबाई. आता आम्ही चाललोय बस्ता करायला, lagnachi shopping तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतो, कशी व्हरायटी आहे ते. भेटू तिथे, चला बाय.
आपण आलोय ozar होलसेल textile market, जे की आहे nashik जवळ. लग्नाच्या shopping साठी खूप छान कलेक्शन आहे इथे. पुढे तुम्हाला दिसेल, मी जास्त व्हॉइस ओव्हर करणार नाही, म्हणजे तुम्हाला एन्जॉय करता येईल की ॲक्च्युली तिथे आम्ही कशा साड्या वगैरे जे आहे ते आम्ही खास नवरीची shopping करायला गेलो होतो. खूप मस्त आहे कलेक्शन, बघा तुम्ही पुढे.
हे बघ, पूर्ण लाचांचं सेक्शन आहे हा हे. मस्त.
लग्नाच्या साड्या वगैरे अजून याच्यावरती एक सेक्शन.
वाव, भरपूर व्हरायटी. हो, ओके चालेल.
खूप व्हरायटी आहे, कलर कॉम्बिनेशन्स वगैरे खूपच छान आहेत. यापैकीच आम्ही एक सिलेक्ट केलेला आहे. कळेल ते तुम्हाला लग्नाच्या दिवशी जेव्हा bride वेअर करेल तेव्हा की आम्ही कोणता घेतला आहे. पण मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही बघून सांगणार की तुम्हाला काय वाटतं की आम्ही कोणता सिलेक्ट केला असेल.
मग येलो लाईट वर ते कसं दिसेल म्हणून विचारतो मी तुला.
भारी दिसतोय हा.
अजून तो काय हे टाकून दिलाय ना, can टाकला का अजून हे होईल तो.
Can
काय?
भारी दिसतोय एकदम.
कॅन टाकला का अजून मोठा दिसतो तो.
त्याचा कलर पण छान आहे.
कॅन आहे ना ऑलरेडी त्याच्यात.
नाही रे, अजून टाकेल ना तसं फुलेल तो.
नाही, कॅन नसतो अजून.
ते बार्बी डॉल कशा असतात.
Can टाका तो डायरेक्ट स्ट्रेट.
मस्त.
कोणतं आता गजरे?
थोडी गोल फिर बरं, हळूहळू फिर ना, गोल गोल
केसांना लावायला तर ताज्या घर संध्याकाळी उद्या इथे भेटतात ना.
फिर, गोल गोल हळूहळू. हा ठीक आहे, ठीक आहे, बस बस.
नाही फिरताय ना.
तेच द्यायचंय ना की तिला कोणतं चांगलं दिसेल कोणतं नाही.
नाही ते
मस्त.
Compare to that.
दादा, तू माई चॉईस, तुला असं वाटतं त्याच्यावरचे जे ते पॅच आहेत ना ते बघ किती छान दिसत आहे. आणि ती शेला घेईल ना मरून, ऑसम दिसेल हा.
वरती का वरती का?
राहू दे, राहू दे, काही नाही, फेकलं चल. बघा लांबून कसं वाटतं.
अजून नवीनच आहे, फर्स्ट टाईम भेटली म्हणून तिने स्कार्फ डोक्यावरून टाकलाय, तुम्हाला असं वाटेल. सगळेजण मोठे होतो ना, आम्ही तिला सांगत होतो की नको घेऊ, पण अजून नवीन नवीन आहे ना, त्याच्यामुळे थोडी लाजतही होती ती. तिथे आम्ही कॉफी वगैरे, पाणी वगैरे सगळी सोय होती. त्यांनी म्हणजे खूप छान ट्रीट केलं आणि कलेक्शनही खूप छान होतं, आम्हाला आवडलं. आम्ही तिचे सगळे जे आहे साडीज वगैरे, lehenga सगळं काही आम्ही इथूनच shopping केली. त्यानंतर माझ्या वहिनीला देखील आवडलं, आम्ही नंतर तेही ट्राय केलं. तर डेली यूजच्या वगैरे मी पुढे सगळंच कलेक्शन दाखवते.
अरे म्हणजे तेच बघा बुवा.
ती बघ आता, ती आवडली, आम्ही काढली बाजूला. ही
कोणती ती का?
हा, ती फिक्स आहे, ती सत्यनारायणला.
आवडते आम्हाला, पण याच्यामध्ये आम्हाला अजून थोडीशी हेवी पाहिजे. खूप छान आहे.
बघू ते नीट करा जरा त्याला.
हे बघा, असं ब्लाऊज हे ब्लाऊज है ना, आणि हे ना गळा आहे, हा मागचा गळा आहे. हे बघ ग, हा मागचा गळा आहे आणि हे हातावरती दोघं असं आहे.
जाऊ द्या, ती जागृती काकूंना फिक्स करा तुम्ही.
तो कलर खूप छान आहे. ते ब्लाऊज कुठे आहे तिचं?
हे राणी कलरचं ते मजेंटा पिंक.
असं एका साईडला हातावर टाकून बघ. हा बघ, आता अजून हे दिसेल. मस्त आहे ना? अच्छा, गळे बिळे सगळे आहे त्याला. ओके. हा काय नाही, तो एका असं एका साईडला टाक, म्हणजे आम्हाला कळून जाईल असं. हा असं बरोबर. हा छान आहे कॉम्बिनेशन, नाईस.
नवरदेवची आई, आत्या, आजी यांच्यासाठी पण आम्ही साड्या घेतल्या. त्याच्यातलंच हा एक पॅटर्न दाखवला आहे. खूप छान कलेक्शन आहे. आम्हाला सगळ्याच साड्या वगैरे ज्या आहे, काठपदर वगैरे सगळ्याच खूप छान, म्हणजे खूपच आवडल्या. इव्हन कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळंच छान होतं आणि प्लस रिझनेबल प्राईज आहेत. नवरीला पण खूप आवडलं आहे कलेक्शन. आणि हो, तुम्हाला नवरदेव नवरीचा आनंद बघून काय वाटतं? हे अरेंज marriage आहे की लव्ह marriage आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला एन्जॉय करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्सला मी नक्की रिप्लाय देईल आणि बघत राहा. पुढे डिझायनर साडी वगैरे सगळं आम्ही जे काही घेतलं ते शेअर केलेलं आहे. त्याचपैकी आम्ही shopping केलेली आहे.
अरे लोक वळून गेले.
छान दिसतेस ना.
हे घेतलेलं आहे ना? नाही बघा तुम्ही, ऍक्च्युली आमच्या इकडे दोन साड्या कोणतरी घेऊन गेलं ना.
डेंजर आहे.
2400 काहीतरी, हा 2500च्या आसपास.
छान दिसते.
वाटतं की नाही नवरी आहे ना?
भावाचं लग्न आहे, माझ्या काकांचा मुलगा आहे. सडन प्लॅन झाला, काकू म्हटल्या की नाही चल, तुझी चॉईस छान आहे म्हणून. त्यामुळे मग आम्ही आलो आणि आमचा संडेचा दिवस आहे हा, या पद्धतीने मार्गी लागला. खरंच खूप छान वाटलं आणि त्यांनी पण मला सांगितलं की नाही तू चल म्हणून. तर असं कोणी म्हटल्यानंतर अजून जास्त छान वाटतं माहेरी गेल्यानंतर, नाही का. जरा एक सासरी गेलेल्या मुलीचा तो एक आनंद वेगळाच असतो की आपल्या लोकांना आपलं किती कौतुक असतं म्हणून. तर खूप छान गेला आमचा संडेचा दिवस नवीन नवरदेव नवरीसोबत आणि shopping मध्ये हे डिझायनर कलेक्शन बघितलं होतं आम्ही, त्याचपैकी मी शेअर करते तुमच्यासोबत. पुढे आपण आता तिला आम्ही डेली यूजच्या पण साड्या घेतल्या आहेत.
पॅटर्न पण छान आहे.
डेली यूजचं कलेक्शन किंवा आपण कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी ज्या साडी आहेत त्या खूप छान आहे. आपल्याकडे आहे आहेर देतात ना लग्नांमध्ये, त्यासाठी सुद्धा रिझनेबल प्राईजमध्ये आम्हाला खूप छान साड्या मिळाल्या. ॲक्च्युली डेली यूज म्हणजे कसं आहे, सुरुवातीला एक साधारण 1-1.5 महिना तिला घालण्यासाठी म्हणून, नंतर तर काय ते ड्रेसच वापरणार, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बट लागतातच ना आपल्याला असं चालू चालू कुठे जायला वगैरे, त्यासाठी तिला एक 4-5 साड्या घेतल्या. त्याचंही कलेक्शन आहे म्हणून मी तुम्हाला इथे शेअर केलं आहे. खूप म्हणजे एवढं मोठं शॉप आहे ना आणि एवढं कलेक्शन आहे त्यांच्याकडे की आपल्याला म्हणजे असं वाटतं की हे घ्यावं की ते घ्यावं, इतकं कन्फ्यूज होतं. आणि आपण लेडीज, आपल्या लेडीजचं कसं असतं, या डिझाईनमध्ये तो कलर, त्या कलरमध्ये ही डिझाईन, तर इथे तुम्हाला सगळ्या डिझाईन आणि सगळे कलर्स बघायला मिळतील. असं नऊवारीपासून इवन जेंट्स, लहान मुलं, सगळ्यांचं एकाच याच्यामध्ये आहे कलेक्शन. बऱ्याच जणांना माहिती असेल जे nashik, मालेगाव, धुळे या साईडचे आहेत ते. इथे माझे काकून ते जे आहे ते साडी चॉईस करताय. इथूनच मग आम्ही तिच्यासाठी घेतल्या एक 4-5 साड्या आणि बाकी मी कलेक्शन शेअर केलं आहे, तर तुम्ही बघा.
हा पॅटर्न सध्या खूप चालला आहे. जांभळा, जांभळा, त्याच्यात हिरवा खूप छान दिसतो. हा हा हिरवा पिवळं कॉम्बिनेशन खूप चाललंय ते युट्यूब, इंस्टाग्राम.
कॅमेराला पण दाखवून देते मी. सगळी shopping करून झाली आमची. मी जास्त का नाही शेअर केलं, पुढे लग्नाच्या व्लॉगमध्ये दिसेल की आम्ही एक्झॅक्टली काय काय घेतलं वगैरे ते तिच्यासाठी. आणि नंतर मग बिलिंग वगैरे या प्रोसेसला जास्त वेळ लागतो फायनलाइज करायला, काय काय नाही घेतलं वगैरे ते. तिथेच माप वगैरे घेतलं त्यांनी स्टिचिंग करण्यासाठी. आणि प्राईस पण खूप छान रिझनेबल आहेत. कलर कॉम्बिनेशन्स, न्यू व्हरायटी वगैरे सगळं काही खूप छान, म्हणजे आम्हाला आवडलं सगळं काही.
नंतर मग माझे काका, माझे वडील वगैरे आले. जेंट्सला काय, त्यांना काही एवढं त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो shopping मध्ये, पण मेन बिलिंगचं काम त्यांचंच असतं. त्यामुळे मग त्यांनी आल्यानंतर पुढे बिल वगैरे पे केलं काकांनी वगैरे. म्हणजे नवरदेवचे काका आहेत हे, नवरदेवचे वडील नव्हते आलेले shopping ला, कारण बाकी बरेच काम आहे, कारण आता लवकरच लग्न आहे, अगदी जवळ आलेलं आहे, एक आठवडाच राहिला आहे लग्नाला. त्यानंतर मग आम्ही निघालो रिटर्नच्या प्रवासाला. इथे बॅग्स वगैरे ज्या आहेत त्या गाडीमध्ये ठेवून घेतल्या आणि मग पुढे प्रवासाला निघालो. ते आले होते मालेगाववरून, कारण ते पुढे मालेगावला गेले आणि आम्ही इकडे घरी nashikमध्येच इकडे घरी निघालो. तर असा संडेचा दिवस खूप छान गेला आहे. I hope तुम्हाला पण व्लॉग बघून आवडला असेल.
आता वाजले आहे 4:51, बस्ता झालेला आहे. आम्ही रिटर्न चाललोय घरी आणि नवरदेव नवरी फॅमिली गेले मालेगावला रिटर्न. चला घरी जाऊन बोलू आता आपण.